सोनार समाजाच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा होणार नागपूरमध्ये भव्य सत्कार. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरवरून सर्व समाज बांधवांचे आपली हक्काची प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर हार्दिक स्वागत करीत आहे. गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराची संपूर्ण बातमी ऐकण्या अगोदर आपण ऋग्वेद सुवर्ण वार्ताला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य दाबा. महाराष्ट्र स्वर्णकार संस्था ही सोनार समाजासाठी रस्त्यावर लढा देऊन विविध समाजोपयोगी कार्य करते. त्यातच मागील अनेक वर्षापासून इयत्ता 5वी ते 10वी, 12वी ते पदवीधर व इतर क्षेत्रात गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन नागपूर शहरात केले जाते. या सत्कार समारंभात नागपूर, मुंबई, पुणे, संभाजीनगर, धुळे व संपूर्ण महाराष्ट्रातून गावखेड्यातून ते शहरातून गुणवंत विद्यार्थी आपल्या पाल्यांसोबत या समारंभाला उपस्थित होतात. दरवर्षी हजारोच्या संख्येने समाज बांधव सहपरिवार या समारंभाला येत असून हा समारंभ न भूतो न भविष्यते असा होत असतो. यावर्षी ऋग्वेद सुवर्ण वार्ताने सुद्धा या कार्यक्रमात प्रत्येक समाज बांधव सहभागी व्हावे म्हणून सहभाग घेतला असून इयत्ता 5वी ते 10वी, 12वी ते पदवीधर व इतर क्षेत्रात प्रावीण्य प्राप्त मुलामुलींनी आपल्या नावाची नोंदणी ऋग्वेद सुवर्ण वार्ताच्या अधिकृत व्हॉट्सअप नंबरवर 9325485472 या नंबरवर आपल्या गुणवंत मुलामुलींची एक फोटो गुणपत्रिका आपल्या पत्त्यासहित संपर्क नंबरवर पाठवावे. या सत्कार समारंभ संपूर्ण समाजासाठी एक महोत्सव असतो. सर्व क्षेत्रातील गुणवंत विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रातून नागपूरमध्ये येत असतात. हा सत्कार समारंभ दिनांक 18 ऑगस्ट 2024 ला होणार असून नोंदणी सुरू आहे. या संदर्भात आज महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे कार्यालय महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे संस्थापक श्री पुरुषोत्तमजी कावळे यांच्या अध्यक्षतेत बैठक संपन्न झाली. या बैठकीला महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचे अध्यक्ष विलासजी बांगरे व महासचिव श्री अनिलजी मालोकार व अनेक समाज बांधव उपस्थित झाले होते.
दरवर्षी महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेतर्फे संपूर्ण महाराष्ट्रातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नागपूर येथे आयोजित केला असतो. ह्या वर्षीसुद्धा ह्या प्रित्यर्थ आज बैठकीचे आयोजन केले आहे. ह्या बैठकीत आपण काय ठरवलं ते सांगावं.
ह्या बैठकीमध्ये सर्वात मुख्य काय असतो, ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण हा प्रोग्राम घेतो त्यांचं नाव फायनल होतो. ह्यावेळेस आमच्याकडे आधी तीन अशा व्यक्तीचं नाव इथे ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा प्रोग्राम घ्यायचा असं नाव आलं होतं, पण त्यामध्ये आम्ही एक नाव फायनल केलेलं आहे, प्रभाकर रावजी लोंढे. हे माळवी सुवर्णकार समाजामध्ये फार कार्यरत होते. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा प्रोग्राम आम्ही 18 ऑगस्टला 2 वाजता रजवाडा पॅलेसमध्ये घेण्यास आम्ही फायनल केलेले आहे. त्यामध्ये समाजातली जे मुलं असतात, मेरिट स्टुडंट असतात, चौथी वर्गाचे, दहावी वर्गाचे, 12वी मेरिट आणि अन्य याच्यामध्ये ते जे प्रावीण्य असतात त्यांचा आम्ही हा सत्कार करतो. त्यांच्यामध्ये गेस्टचे पण आम्ही फायनल करणार आहोत आणि हा लवकरात लवकर हा प्रोग्राम सर्व समाजापुढे जेवढे सुवर्णकार बांधव आहे त्यांच्या लक्षात हा प्रोग्रामबद्दल माहिती तुमच्या वाहिनीद्वारे सर्वांकडे हा पोचेल अशी मी आशा ठेवतो.
ह्या सत्कार सोहळ्यामध्ये फक्त नागपूर येथलेच समाजाचे उत्तीर्ण विद्यार्थी असतात की अजून कुठे कुठे, कुठून कुठून या सत्कार सोहळ्याला विद्यार्थी यावेत अशी आपली अपेक्षा असते?
नो समझ जाएगा.
महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेच्या माध्यमातून जो गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेतो आहे मी दरवर्षी, या सत्काराकरता पूर्ण महाराष्ट्रातील लोक येतात, जे 10वी 12वी ग्रॅज्युएट व पोस्ट ग्रॅज्युएट असे सर्व विद्यार्थ्यांना आम्हाला आमंत्रण राहते की जे 70च्या वरती जे पर्सेंटच्या वरती घेतात 10वी आणि 12वीमध्ये आणि ग्रॅज्युएटमध्ये 60च्या वरती, तर त्यांना सर्वांना आम्ही आमंत्रित करतो आहे आणि महाराष्ट्र स्वर्णकार संस्था त्यांचा सत्कार करते दरवर्षी.
वो ऑटो करेक्ट हो गया ना, एडिट CARR. Career हो गया वो. CARRER.
नमस्कार, मी महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेचा महासचिव अनिल मालवकर आणि निश्चितच आजची ही जी सभा झाली आहे, सुवर्णवार्ताला मी माहिती देतो आहे की 18 तारखेला, 18 ऑगस्टला एक भव्य प्रतिभा सन्मान सोहळा आयोजित केलेला आहे दरवर्षीप्रमाणे.
CARER.
आणि मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एक अद्भुत असा हा सोहळा असतो आणि या सोहळ्यामध्ये मुंबई, पुणा किंवा इतर प्रांतातले लोक येतात, नागपूरचे तर येतात, समोरच्या आसपासच्या आंचलिक सर्व लोक या ठिकाणी येतात आणि निश्चितच त्या एक चांगला असा दर्जेदार कार्यक्रम असतो.
हाँ, स्पेस दो, सबसे नीचे जाओ, सबसे नीचे स्पेस दो. महाराष्ट्र स्वर्णकार संस्था नागपूर और बंद स्वर्णकार संस्था
आमच्याकडे जी कार्यकर्त्यांची फळी आहे, ते पदाधिकारी आहेत, ते निस्वार्थ भावनेने काम करतात. तर आमच्या ग्रामीण समिती आहे, शहर समिती आहे, उद्योग व्यापार समिती आहे किंवा शिक्षण समिती, शहर समिती, युवक समिती विशेष रूपाने हे सर्व मिळून एकोप्याने काम करतात. महिला समिती विशेष, त्यांचा सर्वांचं योगदान असतं. आणि निश्चितच या ऑगस्टला, 18 ऑगस्टला दुपारी 2 वाजता हा सोहळा रजवाडामध्ये आयोजित करण्यात आला आहे. आणि या सोहळ्याचं विशेष दोन गोष्टी आहेत की प्रभाकररावजी लोंढे जे पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे संस्थापक आणि अध्यक्ष होते स्वर्गीय, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम आपण इथे आयोजित, त्यांना स्मृतीला, पावन स्मृतीला समर्पित असा हा कार्यक्रम राहील. शिवाय मुलांच्या मार्गदर्शनासाठी एक अशी अद्भुत विभूती या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. त्यांचं संबोधन आणि लाभान्वित होणार आहोत आपण सर्व. तर लवकरच ते नाव आपल्यासमोर येईल आहे. पुन्हा एकदा मी सर्व स्वर्णकार बांधवांना, पालकांना विनम्र निवेदन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमात महाराष्ट्र स्वर्णकार संस्थेत येऊन आपलं सहयोग द्यावा आणि निश्चितच त्या प्रतिभा संपन्न विद्यार्थ्यांचा सन्मान करताना आम्हाला गर्व होतो. धन्यवाद.